हॅलो, नमस्कार, हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. खरंच चेंड्या गोट्यावाने डोळं झाले तुझं. ती चेंड पिले आपण बघितलं नव्हतं ह्याच्यात व्हिडिओ मध्ये बघ की. ए, इकडं बघ. हो का, कसा गब्बर गुट गब्बर शिंग बसलाय हो. हाय का? हो का, असा बेडक्यावाने आकडून ते टाराला बेड फुगतो का एक असा डबूच केला तरी असा फुगतो बघ. त्या बेडकाचा आठवण येते मला. चला भाऊ बहिणींनो, हो का आता गुडचा मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळी हो का चाललंय, भाजीपाला निसायचा चाललाय. आता तुम्हाला सांगते, हे करायचंय ना, काय म्हणते त्याला, पुरींची शाळेत आहे ही दि ग अपूर्वा, ह्याला काहीतरी टेकवाय दे ग. तर पुरींचं शाळेत जायची तयारी चालली. हो का, स्टँडचं झाला ही आहे व जरा स्टँड जीवाला गेल्यावाने करतोय, वाकडं आलं या मिशावाल्यानी पैसे घेऊन माया संग हो का असं केली गेम. जरा वाकडं स्टँड दिलं या त्याला, जीवाला आलेवाले होतं. हो का, भाजी नीट करायचं चाललंय भाऊ बहिणीनं काम मेथी. आज तुमचा दाजी बी जायचा आहे देवाला दिंडीत. यवगी कुठे गेली? यवगीत मोबाईल मध्ये बसा ना, मोबाईल नवा मोठा काढायला लावावा लागेल मला फोनवाल्यांना. यवगी फोन मध्ये बसाना झाली भावा बहिणीनं, त्याची किन झाली बारीक आणि यवगी झाली मोठी. ए बाया, इकडं हो की आता ग. त्यो का तिथं तिला पोत झेपण आहे, आपटती दनादन दनादन म्हण. असलं असतं वय कुठं भावा बहिणीनं? हा, तिची तिलाच वजन झेपणा झालं या. आणि डोळं तर निसतं हो का असं ह्याच्यावाने झाले ते चेंडे गोटे भूताचे डोळे असतात का तसे. मला तिच्या डोळ्याकडे बघितलं की ते चेंड्याचं आठवण येते. बघू का बघू तो काय का रंगात खेळतय म्हणून मी डोळ्यात कळाना. कमाल आहे. पिऊ, ती आंगडी टकूची घेतली आणि तिची काढून सगळी. ती म्हणते अजून काय असलं तर घ्या काढून. आता तिला म्हणलं की बया तुझं वजन कमी केलं तर काय ज्याचं करावं भलं, ती म्हणताय माझंच खरं. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, तिची आंगडी टकूची ही ड्रेस घेतलं घालन मी काढन इडीव देखणं देखणं असं घालून. हे काय तिच्या वाणीच अशी मकडू मकडू बघते मी इडीव तिचं कवा मावा असं असं करून काढलेलं असं कसं ग मला येत नाही होय, हा माझं असं असतं आपलं बघा.
चला आता हो का, मी तिच्या भाजी चालली निसायचं काम भावा बहिणीनं. पोरींची चालली शाळेत जायची तयार झाली भाजी नीट. त्याला काय टाइम लागतोय भाजीला? ह्या का झाली. पण कसं वाटतंय तुला इथं येऊन, बहिणीची गाठ भेट घेऊन कसं वाटतंय?
भारी, लय भारी, लय भारी वाटतंय.
हा, अगं सगळी जग दुनिया एक तरफ आणि तुझी बहीण एक तरफ, कळलं का?
हम्म.
तुला अख्खी दुनिया खुशी देऊ शकत नाही, ती तुझी बहीण देऊ शकते, एवढं ध्यानात ठेव.
हम्म.
येड्या कांद्या, येडा आकलीचा कांदा.
सुजलं पाय.
सुजलं म्हणजे वजनच झालंय तेवढं. माझ्यापेक्षा किती इंचानी वाढली माहितीये का? 3 इंचानी. 3 इंचानी माझ्यापेक्षा वाढली ती. आम्ही टेपने राती माप घेतलं या एकेमेकीच्या पायाच.
हम्म. खरंच सुजलं पाय.
अगं वजन ग, वजनामुळं तिला लय गरज आहे भाऊ बहिणीनो व्यायामाची, उड्या मारायची. आम्ही तिला तीच सांगतोय, अगं उड्या मार, एकदा वेळ निघून गेल्यावर काहीच करू शकत नाही. पण बाया ऐकाय नाही, बाया खाती नुसती डरा डर डरा डर घुरती या. आणि म्हणती मला गोळ्याने भूक लागली. गोळ्या म्हणतील का बाया आम्ही तू आम्हाला तू खाल्लं म्हणून तू जाड झाली. हा, काही दिवसांनी वेळ निघून गेल्यावर काय किती बेकार आहे भाऊ बहिणीनं, कोण सांगणार ह्या योगीला? जरा आहे का छान दिसल ते
तसलं कसं चांगलं दिसत जत्रेत कसला दिसत
जत्र.
त्याला गोंडे आवळा खूप सुधारायला.
ह्याचं का?
हम्म.
मी कवा ड्रेस घालून देवा लावती, पण घालावा म्हणते कधी कधी.
ही आणि ही ओढणी मॅचिंग होती.
हम्म.
तिला दे निळा, निळा नाही तर चॉकलेटी दे तिला. त्यो मी दोन एकसारखं नव्हतं मागावलेलं.
चॉकलेटीची टीप मारते निळ्या
हा दे निळा, दे निळा.
नाही मारत.
पण डिरीत ह्याच्यात बसल का बघ, विचार कर.
बस की.
बिजली गिराने मैं हो आई. उठा येईल का आता?
हम्म.
ती कपड्यामुळं तुला जास्त त्रास होतोय त्या बसायलाही. तसली कपडे घालायचेच नाही, लुगडं नेसायचं डायरेक्ट.
हो मावशी बसणार आहे. दोन्ही वाजता काय?
दोन्ही साईडनं बाद झाल्या, दोन्ही साईडनं बाद झाल्या. तो ती
तो बसल ना मावशी. हो. काय?
डबल एक्सचेंज आहे ते. चाललंय शाळेचं उरकायचं आहे का? मी बसली इथं भाजी निवडत झाली, भाजी निवडायची. शापूची भाजी बी आण पिया ती इकडे. म्हाताऱ्या माणसाची काम मी हातात घेतल्यात, भाज्या निवडायच्या. <laughs> परत असं काय काय
म्हातारी माणसं भाज्या खातात.
आला बघा चाबरा चाबरू ये
म्हातारे म्हातारे माणसं भाज्या खातात तेवढी.
चबरगुंडी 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 चबरगुंडी.
काय म्हणताय?
तिला काय हुके आले काय बघा गोळ्यांनी.
पांढरा पुढे गेला.
ती रेबन तसंच घेऊन जायचंय का?
हा. कांदा
कसं वाटतंय मग?
बाई.
पांढरं तिघ मामा सोडून.
अगं त्या डुरकुल्यात बघ ना डुर.
बघितलं मी.
आला का पप्पा? पप्पाची आंघोळ झाली का? हा? काय गार वातावरण सुटलंय भावा बहिणींना आमच्याकडं. पाऊस.
पांडुरंग.
भावा नाही.
त्या डुरकुल्यात ठेवलाय ना काल.
अरे काय लय यवगी हे नटाय
अगं नाही त्याच्यात.
ती ती निळ नाही का पॉकेट मम्मीने बनवलेलं लय मोठं पाऊच.
गेल्यावानी करतो या. आणि पावडर लावतात का? अरे माया नवऱ्याने जिंदगीत अजून 18 वर्ष झालं का पावडर लावल्याला मी बघितला नाही.
तुझ्या नवऱ्याला कोण बघायचंय मला वाटेल माणसाला.
मामा ते आपल्या तिथं ती ही नाही का निळ पाऊच.
चला भावा बहिणींनो, का त्याला माणसं बघायचे.
टाकलं ठेवायचं. ए ती ना
ए दिना त्याला पावडर.
निळ पाऊच नाही का टेबलात.
ती दुरकुला नाही का त्याच्यात ना?
कुठली डुरकुली तुमच्या घरातली आम्हाला माहित आहे का? कशाला डुरकुल म्हणता, कशाला फोडणीचं कुलूप ठेवायची बॉक्स म्हणता? हा.
नाव ठेवत नाही का? प्रत्येक घरात माणूस आपापल्या वस्तूला नाव ठेवत असत, त्याचा तपास लागत नाही. बरोबर आहे. डुरकुल परत डस्टबिन, आमचं डस्टबिन म्हणल्यावर तुला काय नेमकं झालं?
डुरकुल नेमकं ओळखायचं कोणाला?
तो काय एम चाललाय, एम सांगल तवा करतोय बसल्या जाग्यावर. ती दाना दाना उड्या माराव्या लागत्या ह्याला दाना दाना. लय व्यायामाची गरज आहे तुला, व्यायामाची खूप गरज आहे, खूप म्हणजे खूपच गरज राही झालेली आहे आता. भावा बहिणीनं मला ते पुण्यात मुंबईमध्ये असतात बघा अशा लेडीज, अशा तब्येत झालेल्या, म्हणजे वजन वाढलेलं घरी बसून बसून तसं झालंय बघा काही.
मावशी हात बी माझ्या वणीच आहे ना ग.
आणि शेम तू तिच्यावर पडली, काहीच बदल नाही.
तुम्हाला वजन कमी करायचं माझ्यापेक्षा औषध आहे की.
तुझंच कर आधी कमी, तुझंच कर.
हा समजे डोंगराचं जाऊन खुरप्याने खुरपत बसायचं गावात.
हो हो. चला भावा बहिणीनं, गप गप झाली, मौनवर धरलंय तिने, त्याच्यामुळं काय आता काय बोलत नाही मी बी जास्त. आता मी काय करते, उलसाक भाजी हो काही कापते आता शेपूची. शेपूची भाजी माझ्या आवडीची भाजी आहे भावा बहिणीनं, बाजरीची भाकर, शेपूची भाजी आणि खाणार मी आज. आता राजाचं म्हणणं होतं बरं का, असं असं
अरे अशी नको भ्याव वाटतंय मला.
हो का, असं असं म्हणजे खाटखुट. राजाला खाटखुट खायचंय काय?
बघ की ग मम्मी कशी बघते ती.
तिच्या अंगात भूत आहे, भूत, कवटाला भूत, चाबर भूत.
अयो.
येडे पुढं रीलच्या येडे पुढं लय ऍक्टिंग करतो बघा ती भूत, असं असं म्हणजे नावटाकच भूत आहे.
काय बाई ही चैन तुटली तुला जाऊ. माझं दप्तर देईन माझ्याकडे आहे.
दाजी आले, तुमच्या दाजी न्हावून आले.
नाही आंघोळ करून आलो.
हा न्हावूनच की आंघोळीलाच नाना म्हणतात. काय बाया कमाल आहे दाजी.
काय बाया आहे का काय ह्यात? वरून घाल की असं तू.
गार लागलं काय?
अगं मग असं केलं तरी
गार लागलं? जरा बॅग बदलावी, लय दिवस झालं घेतली. जाव बघाव तवा तीच, जाव बघाव तवा तीच. दाजीची पॅन्ट बी बदला आली भावा बहिणीने.
ते शर्ट बी बदलायला फाटल्यात का मग आता?
टी शर्टाचं जाऊ द्या, पण पॅन्ट लय बदलाय आली या.
काय झालं त्यांचं?
ती लय मळकाट मळकाट दिसती हो मला.
मग आता तिचा कलर गेला, पांढरी झाली.
बर चला भावा बहिणींनो, बाय बाय करते सगळ्यांना. भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. चाबरे आला बघा, काय म्हणते त्याला,
बाबा गावातून बुकनी आणा जाऊन.
काय
बुकनी.
रुबाबदार,
रुबाबदार
रुबाबदार.
रुबाबदार काय
ह्याची वरची जॅकेट होती तिने खराब केली.
हा?
रुबाबदार
बघा तीन वेळा चष्माच घालतो ना काढतोय.
रुबाबदार.
खरं मामा खरं लयच खराब झाला हो.
हा.
खरं का?
ती शर्ट लय ढिल्ल होत आहे तुम्हाला.
हं?
हा.
तो खाय ना आकाडलाच बघ बेडकावानी हो. बेडकावानी घेतलंच बघ ओढून असा अंग आतमध्ये.
नाही बाबा.
ती शर्ट पहिल्यांदा लय ही व्हायचं.
हा.
अरे मी तुझ्या त्या नटीनं मारले, मी ती व्हिडिओ मध्येच बघितलं कसा असा बेडकावानी हो का असा असा असाच झाला म्हणलं ह्यो कसा.
हा, त्यावेळेस किती दिवसाचा आहे ते व्हिडिओ? आता तर लाईव्हच बघ ना, लाईव्हच.
लाईव्हच मग ते तुमच्या हाताने तुम्ही तब्येती खराब केले ते.
लाईव्ह बघ. मग आम्हाला बाद झालं.
तुम्ही टेंटवर झोपचाल, तुम्ही कुठं गटारीत झोपचाल, त्यात आमचा काय दोष?
टेंटवर झोपल्या वजन कमी होतं का? मग हिला लाव उद्यापासून.
मग?
चालतंय चालतंय. हा. रस्त्याच्या कडेला झोप. हा.
बघा का काय म्हणतो, टेंटवर झोपल्यावर वजन कमी होत तर हिला झोपायला.
हा. तिचं वजन कमी होईल. अगं जरा विचार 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 कर बघ जरा.
अरे काम कष्ट केल्यावर माणूस खराबच होत. माझा नवरा तुझ्यापेक्षा का माझ्या नवऱ्याचा तुझ्या पोटरीवाणी तर मांडी आहे. हा कळाय पाहिजे काय तीन वेळा बघतोच.
नाही का पे?
कुत्री.
त्यांच्या इतकं तर कष्टाचं काम तुझं हातावलं काम आहे, त्यांचं डायरेक्ट पूर्ण शरीरावलं काम आहे.
वडणी बघ वडणी.
आमचं चाकूचं काम आहे.
आणि मग चाकूचं काम आहे तुझं.
ए, चहा झाला का?
चला भाऊ बहिणीनो, चहा पाण्याचा टाइम झालाय, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
चला. हा? पाणी कडवून दिसत गरम.
भेटू पुढच्या इडेवामध्ये.
हा साखर सोडून देऊ.
हा.
थांबा, पप्पा गावात.
बाय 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 सगळ्यांना, bye bye.
Bye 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 bye, see you.
Bye.
Bye.
दिसले का सगळे? Bye bye.